नाही, आता मुळामध्ये मनोज असं आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये इतका प्रचंड मोठा बदल झालेला आहे आणि आता मराठवाड्यामधलं राजकारण सुद्धा वेगवेगळ्या मुद्द्यांवरती त्याचे जे परिणाम दिसत आहेत ते फार टोकाचे असे परिणाम सगळ्याच पक्षांना दिसतील असं मला वाटतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2014 काय किंवा 2019 काय, या निवडणुकांची आता 2024च्या निवडणुकाशी अजिबात तुलना होऊ शकत नाही. कारण 2019 मध्ये सरळ सरळ शिवसेना भारतीय जनता पक्षाचं एक 30 एक वर्षांचं अलायन्स जे होतं, असं एक मोठं त्यांचं अंडरस्टँडिंग लेवल होती आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा प्रचंड असं एक काय म्हणतो त्याला बॉन्डिंग होतं की काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा एक मतदार बांधलेला होता. परंतु आता असं झालं की Maharashtra मध्ये दोन शिवसेना झालेले आहेत, दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष झालेले आहेत, एक भाजपसोबत एक पक्ष आहेत आणि दोन्ही पक्षातला एक एक पक्ष हा काँग्रेस पक्षासोबत आहे. त्यामुळं आत्ताचं गणित हे फार वेगळं आहे. जागा वाटपापासून तर प्रचंड मोठ्या, म्हणजे आधी कसं होतं, शिवसेना भाजपमध्ये सरळ सरळ जागांची वाटणी व्हायची, आपापले मतदारसंघ ठरलेले होते, जिल्हे ठरलेले होते. बीड जिल्हा म्हणजे पूर्ण भारतीय जनता पक्षाचा वर्चस्व असलेला जिल्हा मानला जायचा, संभाजीनगर जिल्हा शिवसेनेचं वर्चस्व असलेला जिल्हा मानला जायचा, जालना जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी शिवसेना काही पॉकेट भाजपचे होते. आता हे तसं राहणार नाही. आता काय होणार आहे की अजित पवार गटाचे काही लोक, एकनाथ शिंदे गटाचे काही लोक, आता यांचे पक्ष जरी झाला तरी यांना पक्ष कोणीच म्हणत नाही, आता लोक गटच म्हणायला लागले. यांनी किती जरी म्हटलं की आमच्याकडे राष्ट्रीय पक्ष म्हणून आम्हाला मान्यता मिळाली, आम्हाला चिन्ह निवडणूक आयोगाने दिले, परंतु प्रत्यक्ष मतदार काय म्हणतो ग्रामीण भागातला जाऊन किंवा मतदार करणारा माणूस काय म्हणतो, तो यांना पक्षच म्हणायला तयार नाही, तो गट म्हणतोय. त्यामुळे आता गटातटाचे उमेदवार कोण असणार आहे, कोणत्या गटाकडनं कोण उमेदवार येणार आहे, आपण फक्त आता वरवर पक्षाची विभागणी करतोय. आता जसं आपण उल्लेख केला की 34 मतदारसंघामध्ये साधारणपणे महाविकास आघाडीला मताधिक्य आहे, पण तसं काही खरं राहणार आहे का आता? कारण तिथं तशी लढत होणार आहे का त्या मतदारसंघामध्ये? आता स्टेट फाईट झालेलं आहे. Lok Sabha निवडणुकीमध्ये जवळपास बहुतांशी ठिकाणी एक तिसरा कुठला तरी पर्यायाने जर काही थोडंफार मताचं विभाजन केलं असेल किंवा मतं खाल्ली असतील तरी सुद्धा मतांचं थेट विभाजन झालेलं आहे Lok Sabha मध्ये. विधानसभेमध्ये त्याचं उलट चित्र दिसणार आहे. एकतर तो बंडखोर उमेदवार कोणीतरी उभा राहील, अजित पवार गटाला काही जागा मिळाल्या तर मूळचा जो भाजपचा तिथला तयारी करणारा माणूस होता, व्यक्ती होती, तर तिथे मान्य करणार आहे का? आता तानाजी सावंतच्या विधानामुळे असतील किंवा हे उदाहरणं म्हणून आपण घेऊया. तर हे सगळं इतकं अंतर्गत कलह त्यांच्यामध्ये आपापसातच लढाई झालेली, आता कळतच नाही की लढाई बाहेर आहे की आतमध्ये आहे, अशी परिस्थिती सध्या सगळ्याच पक्षाची झालेली आहे. त्यामुळं आतून आधी आतली लढाई लढायची भाजपला सुद्धा, आणि खूप डोईजड जाणार आहे. म्हणजे तुम्ही निरीक्षक नेमा, बाहेरच्या राज्यातून लोक आणा, तुमचा उमेदवार निवडताना बहुरंगी लढती जेव्हा होतील त्यावेळेस सगळं गणित कागदावरचं जे असं आता आपण जे गोळाबेरीज करतोय, इथं महाविकास आघाडीचं पारडं जड आहे, इथं महायुतीचं पारडं जड आहे, तसं काही चित्र आता राहणार नाही असं मला स्पष्ट वाटतं.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की महाविकास आघाडीचं पारडं 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेचा निकाल पाहता जड राहणार नाही किंवा तसं ठामपणे सांगता येणार नाही, याचं नेमकं कारण काय?
नाही, मुख्य मुद्दा हाच मी सांगितलं की तिथं आता जे आता आपण कसं होतं की सरळ आहोत की सरळ सरळ लढाई होणार आहे. सरळ लढाई होण्याची चिन्ह मला तरी आता दिसत नाही, कारण आता निवडणुका लांबल्या हे तुम्ही नशीब समजा की सगळ्या पक्षांना एक मोठी संधी, विरोधक किती जरी आरोप करत असले महाविकास आघाडीचे की या निवडणुका लांबवत आहेत सत्ताधारी पक्ष, तरी सुद्धा विरोधकांना सुद्धा एक फार मोठा एक चान्स भेटलेला आहे. Lok Sabha निवडणुकीनंतर एक थोडासा वेळ जो पाहिजे होता, आपल्याला असं वाटतं की सत्तेवर असलेल्या लोकांना त्याचा फायदा होईल. या उलट मी तर असं म्हणेल की उद्धव ठाकरेंना, की उद्धव ठाकरे जे मध्ये असा आरोप केला गेलेला आहे उद्धव ठाकरेंवरती की ते याच्यातून कारभार चालवायचे, फेसबुक लाईव्ह वरून त्यांनी सरकार चालवलं वगैरे, ही जी टीका त्यांच्यावर होत होती, त्या मानानं आदित्य ठाकरे लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीपासून आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि हे सगळ्यांनी Maharashtra अक्षरशः पिंजून काढलेलं आहे. त्यामुळे मतदारसंघात गेल्यानंतर साधारणपणे त्यांच्याही लक्षात येते की अजित पवारांचा आणि शरद पवारांचा पक्ष जिथं फुटलेला आहे, दोन पक्ष वेगळे झालेले आहेत, आपला आणि एकनाथ शिंदेचा पक्ष वेगळा झालेला आहे, किंवा हाच अंदाज एकनाथ शिंदे गटाला सुद्धा येतो आहे की दोन पक्षांना अंदाज घेण्याची गरज आहे. मुळामध्ये सगळ्यात महत्वाचं हा आहे की कारण राष्ट्रवादी काँग्रेसचा जो मूळ शरद पवार हे वर्षानुवर्ष निवडणुकाची तयारी करतायत, देवेंद्र फडणवीस Maharashtra च्या राजकारणामध्ये त्यांच्या हातात भाजपची सूत्र आहे, त्यांना पूर्ण Maharashtra मधले कोणत्या मतदारसंघामध्ये साधारणपणे त्यांचं काय भरभक्कम आहे हे कळायला मार्ग आहे त्यांना. परंतु ज्या जागांवरती उद्धव ठाकरेंनी आतापर्यंत कधी कॉन्सन्ट्रेशनच केलेलं नव्हतं, ज्या जागांवरती कधी एकनाथ शिंदेंनी Maharashtra भर कधी फिरून पक्ष चालवलेला नव्हता, अशा ठिकाणी नेमका त्या दोघांना अंदाज घ्यायला वेळ मिळतोय असं माझं स्पष्ट मत आहे. आणि मी आता जे म्हटलं की महाविकास आघाडीचं पारडा जो तुमचा मूळ प्रश्न आहे की त्याला मी आता उत्तर देतो की असं मानायचं काही कारणच नाही आता, कारण तुम्हाला वेळ मिळतोय, तुमच्या लक्षात आलं पाहिजे की भाजपने तिथं काय पद्धतीचं गणित आखलेलं आहे. त्यानंतर काँग्रेस पक्ष मराठवाड्यामध्ये त्याचं नेतृत्वाचं जो अशोक चव्हाण महत्वाचे होते, तर ते आता तुमच्या पक्षामध्ये नाही, तर मराठवाड्यामध्ये काँग्रेस पक्षाची धुरा कोण सांभाळणार आहे? असे वेगवेगळ्या सगळ्या विषयांचं जर गणित आपण मांडलं तर विन विन सगळ्यांना राहणार आहे. त्यामुळे आता आपण लगेच अंदाज बांधणं हे फार घाईचं ठरेल. लोकसभेचाच प्रभाव विधानसभेच्या निवडणुकीवर राहील असं मतदारांमध्ये भावना असू शकते, पण तसं होईलच असं नाही.
अगदी
कारण कागदावर मध्ये जर कोणी सरप्लस केलं तर 5-5, 10 हजार. एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा मला एक सांगायचा की मागच्या विधानसभेला ज्या पद्धतीनं आमदाराला 1 लाखापेक्षा जास्त मतं मिळाली आणि साधारणपणे दुसऱ्या पराभूत उमेदवाराला लाखाच्या आजूबाजूला मतं मिळाली, तसं.